तर नमस्कार मित्रांनो, मी विनोद पाटील स्वागत करून सर्वांचं mi Aagri Nerulkar या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो आज आलो आपण आठवड्याच्या बाजार नेरुळ गावात लागतो. नेरुळ गावात म्हणजे गावदेवी मंदिराच्या मैदानात लागतो आठवडा बाजार, रविवारचा बाजार. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत रविवारचा संडेचा बाजार. खूप गर्दी असते, एकदम जत्रा असल्यासारखं फील. तर चला पाहूया आज बाजारात काय काय आहे ते दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू. व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, हे गावदेवी मंदिर आणि हा संडे बाजार, जत्रा भरले एकदम. हे घागरे आहेत, हे बघा, पकडलं मस्त एकदम. क्या रेट है इसका भैया? कैसा है?
ये वाला छह हजार पाँच सौ में आएगा
छः हजार, सहा हजार पाचशे. सब एक ही रेट है क्या?
है ना। पंद्रह हजार वाला भी है, बीस हजार वाला भी है, ग्यारह हजार पाँच सौ वाला भी है, साढ़े छह हजार वाला भी है।
तो सर्व रेट सांगतो. स्टार्टिंग छः छः हजार से ना?
स्टार्टिंग पंद्रह सौ से।
पंधरा पंधराशे पासून स्टार्टिंग आहे. हे बघा सर्व काय.
तुम कहीं भी लेने के लिए जाओगे तो डायरेक्ट मिलेगा तुमको पच्चीस सौ वाले का साढ़े छह हजार और छह हजार वाले का डायरेक्ट बारह हजार हो जाएगा। और इधर बारह हजार वाला छह हजार में,
ये अभी हाथ में कौन सा है? ये ये सहा हजार वाला है.
ये छह हजार में,
और भाभीचे आता है तो
ये पच्चीस सौ वाला, ये तुमको मिल जाएगा पंद्रह सौ रुपये में।
हे पंचवीसशे रुपये. हे बघा मस्त भाभी लावून वगैरे दाखवलं.
और इधर कलेक्शन, इधर एक सी एक कलेक्शन, सब ब्रांड कलेक्शन रहेगा।
बघा घागरे
तो brand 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 एक piece, one piece one piece brand.
वरचे जेवढे आहेत तेवढे तीनशे. हे बघा, आणि जे खाली आहेत ते साडेतीनशे. ते जरा लॉंग आहेत.
एक दो सौ रुपया जोड़ी, तीन सौ रुपया।
तर गर्दी खूप आहे जास्त. जवळजवळ दहा बटन दहा रुपये आणि bangadi तीस रुपयाला. गोंडे पण आहेत, फ्रॉक्स पण आहेत आणि लहान मुलांसाठी तिकडे आहे आणि मोठी मुलांसाठी इकडे आहेत. बाकी पडदे वगैरे भेटतील. बघा लहान मुलांचे फ्रॉक्स.
भाई हे कैसं आहे? हा दीडशे. हे दीडशे रुपयाला आहेत. हे सब दीडशे में आहे ना? दीडशे रुपये. हे जे फ्रॉक्स आहेत हे दीडशे दीडशे रुपये आहेत. आणि हे बघा इथे जरा चांगले क्वालिटीचे आहेत, हे दोनशे रुपये. हे पण दीडशे रुपयाला. दीडशे दोनशे, बाकी सर्व इकडे एकच रेट आहे. मुलांसाठी पण आहे तिकडे पॅन्ट वगैरे शर्ट,
शंभर रुपयाला कोणती पण भांडी घ्या, शंभर रुपये.
मंगलसूत्र
हमारा तरफ सही है, यही
अलग अलग पॅटर्नचे आहेत. तीनशे रुपये, कोणता पण घ्या.
तो का हम देखा थे
इकडे भांडी आहेत,
कोणती पण भांडी घ्या शंभर रुपयाला, शंभर रुपयाला कोणती पण भांडी घ्या, सब बर्तन सौ रुपये, सब बर्तन सौ रुपये, ले लो ले लो, सब बर्तन सौ रुपये.
हँड ग्राइंडर वगैरे आहेत. शंभर शंभर रुपये, काय पण घ्या.
कोणती पण भांडी घ्या शंभर रुपयाला, शंभर रुपयाला कोणती पण भांडी घ्या शंभर रुपये. सब
डबल बेड दीडशे रुपये. चादर आहेत. त्या साड्या आहेत.
बाबा वीडियो में आओ, सब छुट्टा ले लिया.
हे पन्नास रुपये.
पचास पचास.
काय पण घ्या, पन्नास पन्नास रुपये.
कान का है ना, अरे इधर है ना बाबा, ये कान का तो है सब. कान के नहीं रहेगा ना.
पूर्ण सेट आहेत. पन्नास रुपये.
चलो खाली पचास, खाली पचास, शंभरला दोन, खाली पन्नास रुपये.
शंभरला दोन, पन्नासला एक. एक साड्या आहेत.
हे बघा बावीसशे बोलतोय तो पंधराशेला देणार. पंधराशे रुपये. भाई सब अलग अलग रेट आहे, सर्व अलग अलग रेटचे. इथे साड्या आहेत अडीचशे पासून ते आठशे पर्यंत सर्व मिक्स साड्या आहेत है ना. अडीचशे ते आठशे फायनल. ह्या पण तुमचेच आहेत. हे बघा इथपर्यंत साड्या अडीचशे ते आठशे रुपये. इथे पण साड्या आहेत, साड्या लय आहेत. हे बघा शंभर पासून ते दोनशे पर्यंत सर्व मिक्स व्हरायटी आहेत. दुपट्टा ऑनलाईन सुविधा आहे, जीपे पण आहे. इथे भांडी, इथे लहान मुलांचे कपडे आहेत. लसूण पण आहे. हे दोनशे रुपये किलो, हा दीडशे रुपये किलो. इकडे दिवे आहेत, समई आहेत, ते मूर्ती पण आहे देवाच्या.
दो सौ चालीस रुपये.
तर दोनशे चाळीस एक नंबर आहे. याच्यावर एक नंबर आहे ना, तुम्हाला एक नंबर आहे. अभी सस्ता है का महंगा है? महंगा है. सस्ता है क्या महंगा है? महंगा है. कितना चाहिए इसका कीमत आपके अंदाज से?
देंगे नहीं ना, कम नहीं करोगे, ज्यादा महंगा दे रहे
हाँ मांगा अभी मांगा हो गई, जितना उतना ही मांगा बोल रहा दो सौ बीस रुपये
तो
अभी क्या होगा, सोने का दाम बढ़ गया, पित्तल का भी बढ़ गया है क्या?
बघा कन्हैया मूर्ती मस्त आहे एकदम छोटी छोटी. हे बघा गणपती पण आहेत. मुलांसाठी ट्रॅक पॅन्ट शॉर्ट्स पण आहेत. भाई शॉर्ट कशी आहे ही? दीडशे रुपयाला. आणि
दो सौ पचास, ये दो सौ पचास और ये दो
हे दोनशे अडीचशेला आहेत आणि हे दोनशेला आहे.
ये दो
हे बघा ट्रॅक आहे
ये सौ
आणि स्ट्रेचेबल आहे. ठीक आहे, ठीकठाक आहे, दोनशेला ठीक आहे. आणि हे शंभरला बॉक्सर.
ये सौ
Thank you भैया. टी शर्ट एक जग भाई कैसे है ये?
दो सौ रुपये.
कोई भी लो.
नीचे का कोई भी दो सौ, ऊपर का ढाई सौ, तीन सौ, साढ़े तीन सौ.
हे भाई दोनशे रुपयाला आहे. चांगली आहे क्वालिटी कपड्याची, ठीकठाक आहे. बघा मस्त प्रिंट आहे समोर, कलर पण मस्त आहे. अं, वरचे तीनशे अडीचशे, बाकी तीनशे तीनशे वालेच आहेत. हे सर्व दोनशे. हा शर्ट्स आणि ट्राउझर आहे. कैसे ते कैसे पॅन्ट? एकशे वीस, एकशे वीसला सर्व एकशे वीस.
ब्लॉक करताय का?
आणि शर्ट कसं आहे?
पचास.
पन्नास रुपयाला शर्ट आहे भाई. जीन्स पॅन्ट तीनशे रुपये, कोणती पण घ्या.
ए पचास का साथ पचास के साथ आठ एस में गार्बेज बैग बोलो मीडियम साइज है बड़ी साइज है।
हे बघा भाई तीनशे रुपये. दुपट्टा लेगीज, हे पण लेगीज आहे. भाई कैसा है दुपट्टा?
गलत अलग अलग कौन सा?
हे वाला शंभर रुपये.
सौ रुपया का व्हाइट भी अच्छा लगेगा.
हा पण शंभरला आहे, पण हा पण शंभरला आहे. बघा कुर्ती
कौन सा?
वरचे आहेत हे साडेचारशे रुपयाला आहेत. हे बघा सर्व साडेचारशे. आणि हे जे खाली आहेत हे दोनशे दोनशे रुपये बोलतो.
शंभर रुपये, शंभर रुपये ना, शंभर रुपये बॅग.
Hundred hundred hundred.
गर्दी एवढी आहे ना का भाव विचारायला पण होत नाही. संडेचा बाजार आहे, जत्रा नाही आमची. प्रत्येक संडेला म्हणजे आठवडा बाजार भरतो आमच्याकडे. बघा बॅग्स वगैरे आहेत, मस्त मुलांसाठी बॅग्स आहेत, मोठ्या पण आहेत. भैया ऊपर वाला कैसा है बॅग?
सब अलग अलग रेट का, साढ़े पाँच सौ, साढ़े छः सौ, साढ़े आठ सौ।
ऊपर वाला कैसा है? ते साडेपाचशे पासून ते साडेआठशे पर्यंत आहेत. अलग अलग रेटचे आहेत, जसा ब्रँड तसा पैसे आहे. हे ट्रॅव्हलिंगसाठी पण आहेत, स्पीकर पण आहेत चार्जिंगचे. भाई कैसा आहे छोटावाला?
कौन सा? ये दो सौ,
हे हा हे दोनशे रुपये. आणि तो मोठा आहे हा विचार आहे हो
साढ़े तेरह सौ.
तेराशे, ते पंधराशे पन्नास, तेराशे. हे बघा तीनशे पासून स्टार्ट आहे ते साडेसहाशे पर्यंत. हे बघ, हे तीनशे बोलला आणि हे सहाशे पण आहे. सहाशेचे वाटते जरा, कपडा पण चांगला आहे, मऊ आहे एकदम. हे जे पडदे आहे ते स्टार्टिंग चारशे पासून ते सातशे पर्यंत जोडी. हे सात फूटचे आहेत. कलर पण तुम्हाला भेटून जाईल अलग अलग कलरमध्ये, अलग अलग पॅटर्न आहेत. हे वरचे आहे ते दीडशे रुपयाला आहेत, बाकी कोणते पण घ्या शंभर रुपये.
एक लाइन एक लाइन एक लाइन
हां फक्त वरची लाईन जी आहे ती दीडशे रुपयाला आहे आणि बाकी सर्व शंभर शंभर रुपये.
सब सौ रुपये कोई भी लो. कौन सा?
इकडे झुमके झुमके,
लक्ष्मी का एक ही बच्चा भी खत्म हो गया इसमें.
बाकी सर्व लहान मुलांचे कपडे, हे कुर्ती, आता शूज. हे बघा ब्युटी प्रोडक्ट पण आहेत, लिपस्टिक वगैरे, लिप बाम, सँडल आहेत मुलांच्या, चप्पल आहेत. हे बघा लहान मुलांचे मस्त. हे तर बघा मस्त आहेत. हे शंभर शंभर रुपयाला, कोणतं पण घ्या शंभर रुपये. बघा लहान मुलांचे शूज बघा चांगले चांगले लेसवाले आहेत. इकडे पण आहेत, खूप स्टॉक आहे. व्हिजिट करा आणि बघा, पाहून घ्या आलात तर. पर्स इकडे मुलं हे बघ, लेडीज सँडल, चप्पल, हे काय बोलतात कुर्ती, जुती, शर्ट्स.
बत्तीस रुपये चालीस रुपये बत्तीस.
हे कैसं आहे?
ढाई सौ रुपये.
अडीचशे रुपये, कोणता पण घ्या. बेल्ट शंभरला दोन,
शंभर का एक
हे शंभरला दोन आहेत ना. आणि वरचे
अलग अलग भाव है सब.
शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे असं घेणार आहे तसं आहे. बघा इकडे पण आता फास्ट दाखवते कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. वॉच आहे तिकडे,
पचास ग्लास है, टेम्पर ग्लास.
प्लास्टिक सामान, बकेट्स, डब्बे वगैरे आहेत. हे बघा साड्या बघा, साड्या, साड्यांचं लय आहेत. मला वाटते आठवं नवं दुकान असेल साड्यांचं. हे बघा ते काय आहेत, ह्या पण साड्याच आहेत वाटतं. हे बघा सर्व साड्या आहेत.
दाबो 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 ना.
सर्व एकच दुकान, म्हणजे जास्त करून साडी आणि कुर्ती, लेडीज आयटम जास्त आहेत. झुमके, बँगल्स, सँडल, भांडी पण आहेत. भांडी कमी आहेत जरा, पण कपडे जास्त आहेत. पण लेडीजचे, जेंट्सचे पण आहेत. जीन्स वगैरे तुम्हाला भेटून जाईल, पण कमी दुकान आहेत. टी शर्ट आहे स्टार्टिंग दोनशे ते साडेपाचशे. हे बघा सगळं दाखवत राहिलो तर मला वाटतं एक तासाचा व्हिडिओ होईल, म्हणून शॉर्टकट दाखवतो, बघून घ्या. हवं असेल तर या, व्हिजिट करा. संडे बाजार नेरुळ गाव.
आहेत ना दुकान, बाहेर जाऊया, बाहेर ना मग घेऊया.
मुलांसाठी खेळणी, कपडे. हे बघायला काय बोलतात, मोती यार काय बोलतात. आमचं गावदेवी मंदिर.
फ्लॉवर ज्वेलरी हल्दीची ना, हल्दीची
ना माझ्या
शंभर रुपये. त्याला काय बोलताय?
ब्रॉच हेअर ब्रॉच अंकल अभी आप
ढाईशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये. चार वाजल्यापासून फिरतोय ना. किती वाजता आलास तू? पाचला. पाच वाजल्यापासून फिरतो, स्वतः एक पण shoping नाही केली.
ये इधर सौ रुपये में निकालो, सौ रुपया डेढ़ सौ रुपये का सेल है इधर, सौ डेढ़ सौ में सेल है.
शंभर दीडशे, शंभर दीडशे. बघ भांडी, चाकू आहेत.
रुपया सुट्टा दो ना, सुट्टा नहीं है,
शंभर वीस रुपयाला वाटतं. हे बघा मित्रांनो, आश्रय, आश्रय ना, आश्रय आहे आपल्यासोबत. आश्रयला बघा खेळणे बिलणे आहे, घ्यायचे आहेत का?
इतना जात ना करत वन लेक बोला.
हे शंभर रुपये, कोणतं पण घ्या. शंभर, शंभर,
हाँ भैया ले लो.
शंभर रुपये.
हाँ भाई वो सब दो सौ
दोनशे रुपये पूर्ण सेट. Thank you.
डेढ़ सौ रुपया, दो सौ रुपया, ढाई सौ रुपया. कॉटन मैक्सी लो, नाइटी लो, डेढ़ सौ रुपया, दो सौ रुपया, ढाई सौ रुपया. सेल सेल सेल. मैक्सी घ्या, नाइटी घ्या, दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये. कॉटन मैक्सी घ्या, दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपया.
बघ क्या बोला भैया?
बोल रहे हैं कि इसका पॉलिश जल्दी नहीं जाएगा.
याचं पॉलिश जाणार नाही. शंभर रुपये, कोणतं पण घ्या.
कॉटन मैक्सी घ्या, दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये.
कौन सा?
दो सौ रुपया, ढाई सौ रुपया. कॉटन मैक्सी लो, नाइटी लो, डेढ़ सौ रुपया, दो सौ रुपया.
नहीं उसका छोटा नहीं.
किती पडते दुकान? पन्नास रुपये, कोणतं पण घ्या.
अरे कर दो बाबा, दस बीस रुपए बढ़ा के दो, कम मत लो.
आणि एक एकशे वीस ना भैया? एकशे वीस.
टू फिफ्टी बहुत कम हो जाएगा.
नहीं बराबर.
शंभर रुपये, काय पण घ्या.
चलिए खाली हो गया, खाली हो गया, इधर थोड़ा बच्चा इधर. चलिए सौ का सेल है, सौ का सेल है.
तुला काय घेतं? शंभरला चार प्रोडक्ट. भैया ओरिजिनल आहे का?
ओरिजिनल है, ओरिजिनल है.
वीस रुपये, वीस रुपये. पापड आहेत.
दस रुपए का
वीस रुपये. हे पाय पुसणी, चटई, इकडे मोबाईलचे सामान पण आहे पन्नास रुपये. आश्रय
तो ना अभ्यास.
ओय स्कॉलर ये काय घेत?
हा हा तो यो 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 स्पायडर स्पायडरमॅन.
दमलस नाही अजून जोश आहे. तो दमलंय, थकलेली गँग. का तू पाय नाही पडस?
आपसे उधर देख लूंगा, ये देखिए ना थोड़ा इसीलिए ये भी है सर,
यावेळेस तुला पाय पडायचं आहे?
ये थोड़ा छोटा पड़ता है।
हे आतमध्ये लांबशी पाय पडून झाला. अंधार पण व्हायला लागला. आता वाजले सात. जाऊया घरी. व्हिडिओ होता नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.